मका हा एक तृणधान्य आहे. मका ही एकदलिकित वनस्पती पोएसी कुलातील असून तिचे शास्त्रीय नाव झिया मेज आहे. ती मूळची मध्य अमेरिकेतील आहे. युरोपात मका प्रथम स्पॅनिश लोकांनी 1494च्या सुमारास नेला. आशियात या पिकाची 16व्या शतकाच्या आरंभी आयात झाली. मका ही वनस्पती 2 ते 3 मीटर उंच वाढते. खोड 18 ते 20 पेरांनी बनलेले असते. त्या पेरांना संधिक्षोड म्हणतात. त्याची अंगुतक मुळे तंतुमय असतात. जमिनीलगतच्या 2 ते 3 पेरांपासून जाड आधारामुळे वाढलेली असतात. खोडाच्या प्रत्येक पेरावर एक साधे, मोठे, लवदार, लांब आणि रुंद पान असते. पान सुमारे 100 सेंटीमीटर लांब आणि 8 ते 10 सेंटीमीटर रुंद असते. मक्याच्या रोपावर नर फुले व मादी फुले वेगवेगळ्या ठिकाणी फुलोऱ्यात येतात. या फुलोऱ्यांना सर्वसाधारणपणे तुरे म्हणतात. नर फुलोरा स्तबक प्रकारचा असून तो झाडाच्या शेंड्याला येतो, तर मादी फुलोरा पानांच्या बगलेत येतो. मादी फुलोरा छदकनिश प्रकारचा असून तो मोठ्या छदांनी वेढलेला असतो. मादी फुले सहपत्री, लहान व बिनदेठाच्या किंवा देठाच्या लहान फुलोऱ्यात जोडीने येतात. मादी फुलोऱ्यातील सर्व कनिशके बिनदेठाची असतात. प्रत्येक कनिशकातील दोन्हीपैकी एक फूल वंध्य असून त्यात परिदलक नसतात. ही सर्व कनिशके एका रांगेत असून छदकनिशाच्या जाड दांड्यांवर त्यांच्या 8 ते 16 आणि क्वचित प्रसंगी 30 पर्यंत रांगा असतात आणि त्या सर्वांवर मोठ्या चिवट व काहीशा चौकोनी छदांचे आवरण असते. प्रत्येक मादी फुलात एक अंडाशय, त्यावर 40 ते 50 सेंटीमीटर लांब व मऊ केसासारखा कुक्षिवृंत आणि टोकाला लांब पण दुभागलेली कुक्षी असते. मादी फुलातील सर्व कुक्षिवृत्तांचा शेंडीसारखा झुपका छदांच्या आवरणातून बाहेर लोंबत असतो. यालाच मक्याचे रेशीम म्हणतात. नर फुलोऱ्याच्या कनिशकांच्या जोड्यांतील प्रत्येक कनिशकात दोन लहान फुले, दोन पुष्पतुषे, दोन बाह्यसहपत्रे, दोन अंतस्तुषे व तळात दोन दोन परिदलके असतात. प्रत्येक नर फुलात तीन पुंकेसर असतात. नर फुलोऱ्यातील परागकण वाऱ्यावर पसरत जाऊन अन्य कुक्षींवर पडतात आणि परपरागण घडून येते. मक्याची शुष्क दाणे छदकनिशावर तयार होतात. मक्याचा प्रत्येक दाणा एकदलिकित बीज असते व त्याला ढालक म्हणतात. दाण्याचे भ्रूण, भ्रूणपोष, ढालक, ॲल्युरोन स्तर आणि बीजावरण हे भाग असतात. बीजावरण आतील भागाचे संरक्षण करते. बीजावरणाच्या आतील बाजूस प्रथिनयुक्त कणांचा स्तर असतो. या स्तराला ॲल्युरोन स्तर म्हणतात. भ्रूणपोषात स्टार्च आणि इतर अन्नघटक असतात. ढालकाद्वारे भ्रूणपोषातील अन्न भ्रूणाच्या वाढीसाठी शोषून घेतले जाते.
या भ्रूणापासून मक्याचे नवीन रोप तयार होते. प्रत्येक भ्रूण तेलयुक्त असतो. मक्याच्या दाण्यात मेद, कर्बोदके आणि प्रथिने हे तीनही घटक असल्यामुळे मका हे परिपूर्ण अन्न मानले जाते. मक्याचे अनेक उपयोग आहेत. मक्याची कणसे भाजून किंवा उकडून खातात. 100 ग्रॅम मक्याच्या सेवनातून सुमारे 86 उष्मांक मिळतात. मक्याच्या पिठाचा वापर निरनिराळ्या खाद्यपदार्थांमध्ये करतात. पूरक अन्न म्हणून त्याच्या पिठाच्या भाकरी केल्या जातात. भ्रूणपोषापासून मिळविलेल्या पिठाला कॉर्नफ्लॉवर म्हणतात. त्याचा वापर sauce, soup, corn syrup, ice cream व पुडिंग तयार करण्यासाठी आणि कपड्यांना झिलई देण्यासाठी होतो. कॉर्नफ्लॉवरवर अमायलेज या विकाराची प्रक्रिया करून मोठ्या प्रमाणात ग्लुकोज ही एक शर्करा तयार करतात. जैव इंधन म्हणून देखील खोडाचा वापर केला जातो. पानांचा व खोडांचा वापर गुरांना चारा म्हणून देतात. मक्याचे दाणे जनावरांना खायला दिले जातात. धन्यवाद.